बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ लेखक दि.बा.पाटील Sir लिखित कथा नोटबंदी. भल्या पहाटे डालग्यातल्या कोंबड्यानं बांग दिली. त्याच्या आरवण्याच्या आवाजानं सोना मावशी अंथरुणातच एका अंगावरून दुसऱ्या अंगावर झाली. अंथरुणातून उठावं असं तिला वाटत नव्हतं, कारण बाहेर अजून अंधार होता. पहाटे 4 वाजून गेले की मोठ्या कर्कश आवाजात आरवण्याची कोंबड्याला रोजचीच सवय होती. शिवाय मशिदीतून नमाजाची बांग झाल्याशिवाय मावशी अंथरूण सोडायची नाही. तरी पण कोंबडा अधूनमधून ओरडत राहायचा व तिची झोप संपायची. थोडंसं फटफटीत होताना मशिदीतील करण्यातून बांगेचा आवाज येऊ लागला. तो ऐकून मावशी अंथरुणातून उठली. तिला आज डोंगरवाडीच्या लेकीकडे पैसे घेऊन जायचं होतं. लेकीला म्हैस घेण्यासाठी मावशी 10,000 रुपये तिला देणार होती. त्यासाठी तिनं कालच जिल्हा मध्यवर्ती बँकेतून 10,000 रुपये काढून आणलेले. बँकेतल्या साहेबांना हजाराच्या 10 नोटा दिलेल्या. मावशीला 2 मुलं, एक मुलगा व दुसरी मुलगी. तिचा मुलगा हैबत्ती मुंबईत कुठल्या तरी मिलमध्ये कामाला होता. त्याचा कुटुंब कबिला त्याच्याबरोबरच मुंबईत राहायचा. धाकटी लेक डोंगरवाडीत एका शेतकऱ्याला दिलेली. ती नवऱ्याबरोबर शेतीत काबाड कष्ट करायची. तिला दूध दुभत्यासाठी आणखीन एक म्हैस घ्यायची होती. त्यासाठी तिला पैशांची गरज होती. मावशी 1 एकर जिरायत शेतावर कष्ट करून आपला उदरनिर्वाह करायची. अधूनमधून रोजगारालाही जायची. तिनं आपल्या कष्टाची एक एक पै बँकेत जपून ठेवलेली. तरी पण लेकीला मदत करण्याचा तिनं निर्णय घेतलेला. मावशीनं दाताना चुलीतली राखुंडी घासून तोंड धुतलं. चहा करावा म्हणून चूल पेटवली आणि चुलीवर चहाचं धुरानं काळं पडलेलं भांडं ठेवलं. त्यात कब्बर पाणी ओतून चहा पावडर व चमचाभर साखर टाकली. आता चांगलं उजाडलेलं. सूर्याची कोवळी किरणं चौकटीतून आत आलेली. त्या किरणातच कोणाची तरी सावली चौकटीत पडली. दारात पायतानं वाजली. कोण आलं एवढ्या येरवाळी असं वाटून मावशीनं चौकटीकडे नजर फिरवली. चौकटीतून अबदार पाऊल आत ठेवत गणपा शिंदे घरात आला आणि म्हणाला, सोना मावशे, चहा पाणी आवरलं का नाही? असं बोलतच गणपा समोरच्या भिंतीला पाट लावून चवड्यावर बसला. त्याच्याकडे बघत मावशी म्हणाली, चाललंय ना, आत्ताच आदान चुलीवर चढिवलंय.
मग जरासं पाणी वाढवा की, असं गणपा म्हणाला. मावशीनं आणखीन एक कप पाणी पातेल्यात ओतून पुन्हा चहा साखर घातली व म्हणाली, तरी बरं येळेवर आलंसा. असं म्हणून मावशीनं चहाच्या उकळत्या पाण्यात अर्धा कप दूध ओतलं व पुन्हा म्हणाली, एवढ्या येरवाळी काय काम काढलंसा? जराशी नड होती म्हणून आलतो. कसली नड आहे? तशी नड लागली नसती, पण काल रात्रीला एक बलामट्टीवर ऐकली या, त्यामुळं समदा घोळ झाला. नाहीतर माझ्याकडे 2000 रुपये आहेत, पण आता त्याचा काय बी फायदा नाही. काय झालं म्हणतायसा? कसली बलामत ऐकलीसा? असं बोलत मावशीनं कपात चहा ओतून तो गणपाच्या हाती दिला. कपातला चहा फुंकून तोंडाला लावत गणपा म्हणाला, समजा आक्रीतच घडलं म्हणायचं. कसलं आक्रीत घडलं? दुसरा घोट घशाखाली घालत गणपा म्हणाला, मध्यरात्रीपासनं 1000 आणि 500च्या नोटा सरकारनं बंद केल्यात अशी बातमी टीव्हीवर होती. आत्ता अरे देवा, म्या कालच बँकेतनं 10,000 मालनला द्यायचं म्हणून आणल्यात ना मग, आणि आणि बँकेतल्या साहेबानं समद्या हजाराच्याच नोटा दिल्यात की, असं म्हणत मावशीनं हातातली कप बशी खाली ठेवली. ती चिंताग्रस्त होत म्हणाली, मग आता ह्या पैशाचं काय करायचं? गणपा म्हणाला, घाबरू नकोस, ते पैसे बाद होणार नाही, ते आठवडाभरानं बँकेतून बदलून मिळणार आहे ती. म्हणजे तर बरं झालं म्हणायचं, पण आता लेखीची नड कशी काढायची? माझी बी तशीच नड आहे, लई नाही, 100च्या 5 नोटा असतील तर मला आठवडाभरासाठी उसणं दे, असं गणपा म्हणाला. नाही व मामा, माझ्याकडे 200 रुपये होतं, त्याचं कालच सामान आणलंय, नाहीतर दिलं असतं, असं कोरडं आश्वासन मावशीनं दिलं. आता नाही म्हटल्यावर काय करायचं? तुझी बी अडचणच आहे, नाहीतर तू नाही म्हणणार नाहीस. होय रे गणपा, माझी बी अडचणच आहे, नाहीतरी तुझ्या थटनडीला मी कवाच नाही म्हणाली नसती. हातातला रिकामा कप खाली ठेवत गणपा म्हणाला, सरकारच्या ह्या हुकुमानं तुझ्या माझ्यासारखं गरीबच मरणार आहे. गावातल्या बड्यांचं काय बी नडणार नाही, कारण त्यांचा हात लांब आहे ते.
उदासवाना चेहरा करून गणपा उठला आणि येतो म्हणत बाहेर पडला. दुपारचं जेवण आटोपून मावशी जुन्या नोटा घेऊन जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या काउंटरवर गेली. काल बँकेतून नेलेल्या 10,000च्या नोटा काउंटरवरच्या साहेबाला दाखवत म्हणाली, साहेब, हे पैसे कालच तुमच्याकडनं नेल्यात, ते बदलून पाहिजे हाय ती. मावशीच्या हातातील पैशाकडे बघत साहेब गालातल्या गालात हसून म्हणाला, मावशी, या हजाराच्या नोटा बंद झाल्यात, 8 दिवसांनी या, बदलून देतो. त्याच्या शब्दांनी मावशीला धीर आला. ती परत फिरली. 8 दिवसांनी सोना मावशी परत बँकेत गेली. बँकेत गर्दी नव्हती. आपल्याला लगेच नोटा बदलून मिळतील म्हणून ती खुश झाली. काउंटर शेजारी उभी राहून तिनं साहेबांपुढे नोटा धरल्या व म्हणाली, 10,000 आहेत ती, तेवढं बदलून द्या. मावशी सॉरी, या नोटा बदलून द्यायचा अधिकार आमच्या बँकेकडून सरकारने काढून घेतला आहे. तेव्हा तुम्ही युनियन बँकेत जावा, तिथं तुम्हाला हे पैसे बदलून मिळतील. पण तिथं माझं खातं नाही. नसे ना का, विना खात्याचे 2,000 बदलून देतात, तुम्ही जा तिथं, साहेबानं सल्ला दिला. साहेबाच्या सल्ल्याचा मावशीला राग आला. ती म्हणाली, तुम्ही दुसऱ्या बँकेकडे बोटं दाखवतायसा, मग तुम्ही ही बँक कशापायी काढली सात? ते सरकारला जाऊन विचारा. आता रे देवा, ह्याला काय म्हणायचं? माझं सगळं पैसे तुमच्याच बँकेत आहे ते नव्ह? असू देत की, तुम्ही काही काळजी करू नका, तुमचे पैसे सुरक्षित आहेत, ते आजचे उद्या मिळतील एवढंच काय ते, असा साहेबांना विश्वास दिला. पुढे 3 आठवडे निघून गेले तरी बँकेत नवीन चलन आलं नाही. परिणामी गावगाड्यातला सगळाच व्यवहार थंडावला. शेतकरी अस्वस्थ झाला. त्याच्या उत्पादनाला रोख पैशाचं गिराईक मिळेना. मजुरांची परिस्थिती अडचणीची झाली. सोना मावशी रामू आप्पाच्या शेतावर रोजगारला जायची, पण शेतावर कामाला येणाऱ्या रोजगारांचे पैसे भागवायला रामू आप्पाकडे पैसे नव्हते. तोही बँकेत नवीन नोटा येण्याची वाट बघत होता. आगतिकतेनं तो रोजगारी लोकांना म्हणायचा, म्या तरी काय करावं, माझ्याकडं पैसे आहेत पण त्या सगळ्या जुन्या नोटा आहेत, ती तुम्हासनी चालत असल्या तर घेऊन जावा. ही जुन्या नोटांची बलामत आमच्या गळ्यात कशाला मारतायसा, असं सोना मावशी आप्पाला म्हणायची. पुन्हा मावशी म्हणायची, आप्पा तुम्हीच काहीतरी करा आणि आमचा रोजगार द्या.
तसा कातावून गेला आप्पा म्हणायचा, म्या तरी काय करू, म्या बी तुमच्यासारखाच आहे. घरात शेंगांच्या पोत्यांची थप्पी पडून आहे, पण मार्केटच बंद आहे. तिथंच पैसा नाही आणि भाजीपाल्याला तर गिराईक नाही. त्यो जनावरांनी घालायची पाळी आली आहे. आता तुम्ही सांगा, नवचलन इस्तूवर शेतकऱ्यानं काय करावं? काकुळतीला आलेली माणसं पोटापुरतं धान्य मागायची, तेवढी गरज मात्र रामू आप्पा काढायचा. वर म्हणायचा, दूध डेरीचं पैसे अडकून आहे, ते काय करावं आणि काय नको ते मला समजना झालंय. आप्पाची ही व्यथा सगळ्या गावाचीच व्यथा होती. सोनामावशी आलेली परिस्थिती बघून आपल्याच गरजा कमी करत दिवस ढकलायची. कधी कधी ती वैतागून म्हणायची, बड्यांच्या काळ्या पैशापायी गरिबाचा जीव जायची पाळी आली या. काय म्हणावं या कर्माला? सरकार गव्हासंग किड बी रगडायला लागलंय. मावशीचं हे बडबडणं रोजचंच असायचं. तशात एका दिवशी तिची लेक तिला भेटायला आली आणि त्राग्यानं म्हणाली, आये, ठरलेला म्हशीचा व्यवहार अडकून पडलाय. म्हशीचा मालक तर नुसता जिकरीला आलाय. तो म्हणतोय पैसे तरी द्या, नाही तर व्यवहार तरी बोडा. आता काय करायचं तूच सांग. काय करायचं हाय? राहू देल म्हणाव, तुझी म्हस तुझ्या घरात बांधून ठेव म्हणाव, असं मावशी म्हणाली. तसं करायला गेलो तर आपली इसारत बुडणार हाय, ते त्याच्या फायद्याचंच होणार हाय, असं लेक म्हणेपर्यंत बाबराचा किरण मावशीच्या घरात आला आणि मावशीला म्हणाला, मावशी, उद्यापासून बँका सुरू होणार आहेत, नोटा बी बदलून मिळणार आहे ती, अशी बातमी आहे. किरणच्या बातमीनं मावशीच्या मनाला पालवी फुटली. ती लेकीला म्हणाली, आता तू काय बी काळजी करू नकस, सगळं ठीक होईल, असं म्हणून तिने लेकीला निरोप दिला. दुसऱ्या दिवशी मावशी बँकेसमोर आली. बँकेसमोरची माणसांच्या गर्दीची रांग पाहून दूषित झाली. बँकेसमोर असल्या लिंबाच्या झाडाखाली बाबू पैलवान बसलेला. तोही पैसे बदलून न्यायला आलेला. त्याचं लक्ष सोना मावशीकडे गेलं. तसा तो मावशीला म्हणाला, सोना मावशी, इथं काय करायला आलीस? नोटा बदलून न्यायला आली या, पण गर्दी बघून चक्कर यायची पाळी आली बघ. बाबू खो खो हसला व म्हणाला, बँक दिवसभर उघडी राहणार आहे, काळजी करू नकोस. इथं बस गारवानी ह्या झाडाच्या सावलीला. गर्दी ओसरली की घुसायचं रांगत. तुला काय काम ना धंदा, रिकाम टेकडा आहेस, तूच बस सावलीला, म्या उद्या परवा येईन, असं मावशी बाबूला म्हणाली.
तिच्या बोलण्याची गंमत वाटल्यासारखा बाबू पुन्हा फिदी फिदी हसला व म्हणाला, मावशे तुला नाही कळायचं, हेलाच म्हणते सरकारी काम आणि 10 महिने थांब. मग तुला कोण नको म्हणतंय? 10 महिने या झाडाखाली झोपून काढीनास बरं, मला तुझ्या संग बोलायला येईल नाही. असं फनकारानं बोलत मावशी पाठीमागं वळून घरी निघाली. घराकडे जाता जाता मावशी वाटत असल्या कांतीलाल शेठच्या किराणा दुकानाकडे आली. थोडं किराणा साहित्य घ्यायचं होतं. कांतीलाल निवांतपणे दुकानातल्या तांदळाच्या पोत्यावर बसला. मावशी दुकानात येताच तो पोत्यावर उठून काउंटरजवळ आला. मावशीला म्हणाला, काय घ्यायचं आहे? जरासं सामान घ्यायचं होतं, पण काय? हजाराची जुनी नोट आहे. हात तेजा, ते आता कोण घेणार? सरकारनं त्या नोटांची एका रात्रीत रद्दी केली या, त्यामुळं मीच मोठ्या रकमेला अडकून हाय. त्यात आणखीन तुझ्या नोटांची भर कशाला घालू? मग आता सामान कसं न्यायचं? उदारीवर ने जा. तुला खरं सांगू, या नोटबंदीनं मला बी गिराईक नाही. माझ्यावरती माशामारीत बसायची पाळी आली म्हणीनास. सरकारनं तरी असं का करावं म्हणते? हे मोदीचं डोसका हाय. देशातला दडलेला काळा पैसा बाहेर काढायचा हाय, म्हणून नोटबंदी आली या. शेठजी, तुमचं बरोबर आहे, पण आता व्यवहार कसा चालायचा? उधार माल देतायसा, पण बाजारात भाजीपाला कशानं घ्यायचा? त्याच्यावर पण मोदीचं डोसकं आहे. काय काय आहे? इथनं पुढं सगळा व्यवहार कॅशलेस होणार आहे. पैशाची कुठंच गरज पडणार नाही. म्हणजे सगळा व्यवहार फकस्त एका कार्डावर चालणार आहे. कसं वाटलं तुला सरकारी डोसकं? जवळ रुपया नसला तरी कार्ड दाखवलं का मार्केटला पाहिजे ते माणसांना मिळणार आहे. अशी कांतीलाल सरकारची स्तुती करीत होता. त्याचं बोलणं मावशीच्या डोसक्यात शिरत नव्हतं. कांतीलालनं उच्चारलेला कॅशलेस शब्द मात्र तिच्या डोसक्यात रुतून बसला. उदारीवर किराणा सामान घेऊन ती दुकानातून बाहेर पडली. दुकानातून बाहेर पडताना ती स्वतःशीच म्हणाली, इथं घामानं कमिवल्याला पांढरा पैसा नाही, तिथं काळा पैसा कुठनं आणायचा? अशी ही नोटबंदी करून काळा पैसा बाहेर निघणार आहे होई? कसली नोटबंदी आणि कसलं काय? असं बडबडत मावशी रस्त्यानं निघाली. तिच्या पाठीमागून दाजी नांगरे चालला. तो मावशीला म्हणाला, मावशे, काय गडबड चालली या? कसला काळा पैसा म्हणतीस? मावशी पाठीमागं फिरून म्हणाली, दाजीबा, कांती शेठ म्हणत होता सरकारनं बड्यांचा काळा पैसा बाहेर काढायसाठी नोटबंदी केली, पण या नोटबंदीनं गरीबाला काय मिळणार हाय? दाजी उपहासानं म्हणाला, मावशे, काय घेऊन बसलीस तू नोटबंदीचं? बड्यांचा काळा पैसा कवाच गोरा झालाय. जनतेची नुसती दिशाभूल हाय म्हणायची, दुसरं काय म्हणायचं? पण आपल्यासारख्या गरीबाचा हाल चाललाय ना, त्याला इलाज नाही. यो सरकारी हुकूम हाय, कसं असेल तसं सोसायचं. आता आता माझंच बघ, दूध डेअरीचं बिल अडकून आहे. पैसे मागायला गेलो तर चेअरमन म्हणतोय वरनं नव्या नोटा येतील तवा बिल मिळेल. परवडलं तर दूध घाला, नाहीतर घरात ठेवा. ही ही भाषा आहे चेअरमनची. असं दाजी सविस्तर बोलला. तशी मावशी रागानं म्हणाली, मुडदा बशिवला त्या चेअरमनचा. त्यो भाड्या पांढरी कापडं घालून पुढारी पण करतोय. असल्यांच्याच बुडाखाली काळा पैसा हाय म्हणून ही वेळ आली या. मावशे, त्यांचं काय बी वाकडं होणार नाही. जुन्या नोटा त्यांनी कवा जिल्हा बँकेत भरून टाकल्या ती. मग कायदा फकस्त गरीबालाच हाय म्हणा. तसं समजायचं. असं म्हणून दाजी त्यांच्या घराकडे वळला आणि मावशी चावडी रस्त्याला लागली. चावडी शेजारच्या बदामाच्या झाडाखालच्या बांधीव चबुतऱ्यावर चंदर मास्तर तारवटल्या डोळ्यांनी बसलेला. सकाळपासून तो थोडीशी झोकूनच होता. सेवानिवृत्त झाल्यापासून चंदर दारूच्या व्यसनाच्या आहारी गेला होता. त्याच्या समोरून मावशी सरळ वाटेनं चाललेली. तिला बघून चंदरनं उगीच तिला हाक मारली व म्हणाला, मावशे, उन्हातानाचं कुणीकडनं आलीस? क्षणभरासाठी मावशी त्या बदामाच्या झाडाखाली थांबली व म्हणाली, मास्तर, तुम्हासनी काय सांगू, बँकेत गेले होते हजाराच्या बंद झाल्या नोटा बदलायला, पण गर्दी बघून तशीच माघारी फिरले आणि येता येता कांती शेटकडनं उदारीवर सामान घेऊन आली. चंद्र म्हणाला, सरकारला कोणी अडवायचं? एका रात्रीत 1500-500च्या नोटांचा कचरा केला. सरकारी डोसक्यातनं काय बाहेर येईल सांगता यायचं नाही. म्हण देशातला काळा पैसा हुडकून काढायचा आहे, त्यासाठी गरीबाला वेठीला धरायचं आणि बड्यासनी मोकाट सोडायचं. तुला बँकेसमोरच्या रांगेत कोण पुढारी दिसला का? बड्यांचं काय बी थटणार नाही, पण गरीबाला फुटानं बी खायला मिळायचं नाही ते. यालाच म्हणायचं सरकार.
असं मास्तर उपरोधिकपणे बडबडला. तेवर मावशी म्हणाली, खरं आहे, खरं आहे तुझं. कसलं सरकार आणि कसलं काय, सगळे खुळ्यांची चावडी हाय म्हणायची. काहीतरी आठवल्यासारखं करून मावशी पुन्हा म्हणाली, एक कांतीलाल शेठ म्हणत होता आता नोटा कायमच्याच बंद होणार आहे त्या आणि सगळा व्यवहार कॅशलेस होणार हाय. चंद्र खो खो हसला. मावशी म्हणाली, तुम्हासनी हसायला काय झालं? कॅशलेस म्हणजे काय ते तरी सांगा. चंदरनं आपल्या डोक्यावरची टोपी काढून ती मांडीवर ठेवली आणि आपल्या डोक्याच्या चकचकीत टकलावरून हात फिरवत म्हणाला, तुला हे माझं डोसकं दिसतंय काय? दिसतंय की. कसं हाय? काय बघायचं आहे तुझ्या डोसक्यावर? तुझ्या टकलावर एक बी केस नाही. नाही ना मावशे, इंग्रजी भाषेत यालाच म्हणतात कॅशलेस, कॅशलेस डोसकं. तसाच तो कॅशलेस व्यवहार असणार आहे. असं म्हणून चंद्र हसला. चंदर आपली मस्करी करतोय हे मावशीच्या लक्षात आलं. तशी ती रागानं म्हणाली, जळलं तुझं इंग्रजी. मावशी वळणार तेवढ्यात चंद्र पुन्हा म्हणाला, मावशे तुझं आपलं बरं आहे, तुला कांतीशेट उदारीवर तरी माल देतो या, पण आमासनी रोखीशिवाय थांबून देत नाही. तुला बरं थांबून देईल, तुझ्या वासानं त्याला फिट येत असेल म्हणून तुला थांबून देत नसेल. असं बोलून मावशी वाटेला लागली आणि चंद्राला थोबाडीत मारल्यासारखं झालं. दुसऱ्या दिवशी सोना मावशी पुन्हा बँकेत गेली. ती जाण्याआधीच बँकेसमोर लांबच लांब रांग लागलेली, तरी पण ती रांगेत उभी राहिली. ऊन वाढत होती, त्यांच्या झळा रांगेतल्या लोकांना असह्य होत होत्या. रांग तरी मुंगीच्या गतीनं पुढं सरकत होती. 3 तास गेले आणि बँकेबाहेर येऊन बँकेचा साहेब म्हणाला, पैसे संपले आहेत, उद्या या. मुळात प्रत्येकाला 2,000ची नोट बदलून मिळत होती, तशात पैसे संपलं. मावशी निराश झाली. ती तोंडातल्या तोंडात पुटपुटली, एवढा वेळ पंढरीच्या पांडुरंगाच्या दर्शन रांगेत घालवला असता तर विठ्ठूबा बी पावला असता, त्याचं बी दर्शन झालं असतं. काय म्हणावं या सरकारी भोगाला. मावशी परत फिरली. पुढे 4 दिवस ती अशीच बँकेपुढच्या रांगेत ताटकळून मोकळ्या हातानं परत येत होती. एक दिवस नेहमीसारखा पारावर बसला चंद्र मास्तर तिला म्हणाला, मावशे बँकेतनं पैसा बदलून मिळाला का नाही?
कुठलं मिळत्यात? 2000साठी 20 हेलपाट झालं. का बरं? कधी पैसे नाहीत, कधी मलाच उभं राहायला जमत नाही म्हणून वैतागून परत येते, तर कधी बँकेची जेवणाची सुट्टी होते. कसली नोटबंदी म्हणायची कुणास ठावं. त्यावर चंदर खोचकपणे म्हणाला, मावशे, काळ्या पैशाच्या नावाखाली नेते मंडळी राजकारण करत्यात आणि त्यांच्या साठमारीत गरीब रांगेत मरतय. दुसरं काय आहे म्हणायचं? मावशी म्हणाली, हे असं का होतंय म्हणायचं? तुम्ही नोटा घेऊन पुढाऱ्यासनी मतं देताय म्हणून हा भोग गरीबाच्या वाट्याला आलाय, असं चंद्र म्हणाला. दुसऱ्या दिवशी बँकेतून 5000 रुपये बदलून मिळू लागले म्हणून मावशी पुन्हा बँकेत गेली. तिला पहिल्यापेक्षा रांगेतली गर्दी वाढलेली दिसली. मावशी रांगेच्या शेवटच्या टोकाला जाऊन उभी राहिली. आज आपल्या जुन्या नोटा बदलून मिळतील अशी तिला आशा वाटली. तशातच कालच्यापेक्षा उन्हाचा तडाखा जास्तीच जाणवत होता. बँकेसमोर काही अंतरावर असल्या झाडाखाली जाऊन गार सावलीत बसावं असं तिला वाटत होतं. पण बसायचं कसं? रांग सोडावी तर रांगेतला नंबर जाणार होता. शिवाय रांगेत तरी किती उशीर थांबायचं, कारण रांग हळूहळू पुढं सरकत होती. असेच 2 तास गेले. उन्हानं सोना मावशीचा जीव कासावीस झाला. तरी पण डोक्यावर घेतलेल्या लुगड्याच्या पदराचा तिला आधार वाटत होता. तिच्यापुढं रांगेत म्हातारा शामू अण्णा उभा होता. तो हातातल्या काठीच्या आधारानं पुढं सरकत होता. तोही उन्हानं त्रस्त झाला होता. त्याला मावशी म्हणाली, अण्णा, काय म्हणून या रांगेत आलायसा? पैसे बदलून न्यायला घरात कुणी नव्हतं का? कुणाला पाठवायचं? पोरगा दारू पिऊन तर असतो या, त्याला पाठवावा तर त्यो बी तिकडं आणि पैसे बी तिकडं दारूच्या अड्ड्यावर जाणार. अशी शामू अण्णानं आपली व्यथा सांगितली. मावशीला वाईट वाटलं. ती म्हणाली, पाय दुखत असतील तर जरासं बसा खाली, होय तेवढाच इसावा मिळेल. कशाला बसू, आता आपला नंबर बी जवळ आलाय, 10-15 मिनिटाची गोष्ट हा आहे, तरी बी जरा घ्या इसावा. नगा, मी हा खाली बसपर्यंत लाईन पुढं सरकायची, अशी अण्णानं मावशीला अडचण बोलून दाखवली. तरी पण तिला वाटायचं, शामू अण्णा भेंडाळ्यागत झालाय, त्याच्या हातातली काठी थरथरतीया आणि त्याचं पाय बी कापत्यात असं वाटून मावशीने शामू अण्णांच्या पुढं असल्या रांगेकडं पाहिलं. त्याच्या पुढं 15-20 तरुण पोरं रांगेत उभी होती. म्हणून ती त्या पोरांना म्हणाली, पोरांनो, तुम्ही तरणी ताटी हायसा म्हणून म्हणते, ह्या म्हाताऱ्या शामू अण्णाला नंबर देतायसा का? पाळीत उभा राहून थकलाय बिचारा. मावशी असं बोलली तसं एक पोरगं पाठीमागं फिरून म्हणाल, लई शानी आहेस, सकाळपासून आम्ही रांगेत उभा आहे, तव्वा आता कुठं नंबर जवळ आलाय, त्या त्या म्हाताऱ्याचं कौतुक कशाला पाहिजे? मावशी म्हणाली, तुमचं बी खरं आहे बाबानो, पण ऊन लई लागतंय, त्या उन्हानं म्हातारा हैराण झालाय ना. मग तेवढ्यात दुसरं पोरगं म्हणालं, आम्ही बी उन्हातच उभा आहे, आम्ही काय पंख्याचं वारं खाईत उभा आहे वई. पुन्हा पहिलं पोरगं म्हणालं, ऊन सोसत नाही तर रांगेत कशाला यायचं, निवांत घरात झोपायचं नाही का? अशी पोरांनी मावशीची मस्करी सुरू केली. तेवढ्यात शामू अण्णा धाडकन खाली जमिनीवर पडला आणि त्यानं डोळंच मिटलं. त्याच्या अंगाला घामाची धार लागली. अण्णा पडलेला बघून मावशी मोठ्यानं ओरडली. समोरच्या झाडाखाली विसाव्याला बसला बाबू पैलवान धावत आला. 4-5 बगे पण म्हातारी भोवती गोळा झाले. बाबूनं अण्णाला उचलून झाडाच्या सावलीत नेलं. कुणीतरी पळत जाऊन काही अंतरावर असल्या दवाखान्यातून नांगरे डॉक्टरांना घेऊन आलं. डॉक्टरांनी अण्णांचं मनगट धरून नाडी तपासली आणि हात सोडत म्हणाले, काही उपयोग नाही, संपले आहेत. असं म्हणून डॉक्टर उठले आणि निर्विकार चेहऱ्यानं निघून गेले. पण सोना मावशीचं मन हळहळलं. तिचं डोळं भरून आलं. ती सहजच म्हणाली, बिचारा नोटांसाठी मेला, काय म्हणावं या जाचाला. भरल्या डोळ्यांनी मावशीनं थोडंसं रागानंच रांगेकडं पाहिलं व म्हणाली, माणुसकी आहे का द्वाडासनी? तिच्या बोलण्यावर रांगेतल्या एका पोरानं स्मित केलं. तेव्हा तिला वाटलं त्या पोराचं दगडानं थोबाड फोडावं. त्याचवेळी ठो ठो बोंब मारीत अण्णाची बायको अण्णाच्या प्रेताजवळ आली. तिला बातमी करताच ती रस्त्यानं गहिवर घालीतच आलेली अण्णाच्या थंड पडल्या शरीराजवळ बसून तिनं टाहो फोडला. ती गहिवर घालत म्हणाली, जाऊ नको म्हणताना ऐकलं नाही सा, कसली नोटबंदी आणि कसलं काय, ह्या ह्या नोटांनी माझ्या नवऱ्याचा जीव घेतला, काय काय म्हणावं या वनव्याला. तिच्या आक्रोशानं मावशीचंही काळीज गलबललं. तिच्या डोळ्यांचा पाट जास्तीच वाहू लागला. तिलाही नोटबंदीचा व रांगेचा राग आला.
अण्णाच्या बायकोला धीर देत तिनं पाठीमागं वळून बँकेसमोरच्या रांगेकडे पाहिलं. तिचा संताप अनावर झाला, कारण एका बाजूला गहिवर घालून माणुसकी आक्रोश करीत होती आणि दुसऱ्या बाजूला तिथं काहीच न घडल्यासारखा संवेदनाहीन माणूस नोटांसाठी रांगेतून पुढं पुढं सरकत होता. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह.
मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.